राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी.
संतोष देशमुख आणि सूर्यवंशी साहेबांना यांना आधी विनम्र अभिवादन. आज सर्वजण आपण जमलात, आपण सर्व जमलोय. एखादं बाळ असतं आपल्या घरी, तेव्हा बाळ एखादा हट्ट करतं, त्याला कळतं की आपण रडल्यानंतर आपलं ही जी इच्छा आहे आपली पूर्ण होते. तसंच काहीसं असं झालंय असं वाटतंय, चालतंय, खून केलाय कोण बघत नाही, 3-3 महिने आपल्याला काही होत नाही, इथनं पुढेही काही होणार नाही. हे जर चालतंय म्हणून असंच होत गेलं तर ही ह्या उद्या या ठिकाणी आपण सुद्धा असू शकतो. ही प्रवृत्ती मला वाटतं बंद व्हायला पाहिजे. सरकारला जर 3 महिने सगळे पुरावे असून 3 महिन्याला जर वेळ लागत असेल तर या नक्की काय चाललंय आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये. आज छत्रपतींची आपण इथं मूर्ती आपण समोर, आपली एक प्रतिकृती आपण समोर मांडून आपण त्याची पूजा करतोय. माणुसकी धर्म टिकला पाहिजे. गुन्हेगाराला धर्म नसतो, जात नसते, हे नक्कीच आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही जी संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, छत्रपती असतील, शाहू फुले आंबेडकर यांनी जो माणुसकी धर्म घालून दिला होता, हा माणुसकी धर्म आपल्याला टिकवायचा आहे. आज आपल्या इथे जी लोकसंख्या आपण जेवढे जमलो आहोत ह्याच्या खरं खूप मोठ्या संख्येने सगळ्या महाराष्ट्रभर संख्या जमायला पाहिजे आणि त्या माणसांना ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना फाशी झालीच पाहिजे. जेव्हा ही 2 लेकरं 3 महिने झाल्यानंतर आता महिनाभरात ह्या 15 दिवसात जे फोटो व्हॉट्सअपवर सगळीकडे मीडियावर व्हायरल झाले, त्याच्यानंतर त्याचं दाहकता कळते, काय झालं असावं, त्या लेकरांनी काय सहन केलं असावं. जेव्हा आपला माणूस बाहेर जातो, तुमच्या घरचे असले त्यांना काय वाटत असेल, माणूस जोपर्यंत घरात येत नाही तोपर्यंत कसं वाटत असेल. स्त्रियांची संख्या सुद्धा आज खरंच खूप कमी आहे. सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि न्याय आज मला वाटतं आता 3 महिने उलटून गेलेत, त्यांना फाशी तर दिलीच पाहिजे, अशी शिक्षा दिली पाहिजे की कुणाची हिंमत होणार नाही. छत्रपतींच्या राज्यात ज्या शिक्षा होत्या त्यांचा अभ्यास खरंच राज्यकर्त्यांनी आत्ताच्या करायला हवा.
शहीद संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो. आणि ही हत्या करण्याच्या पाठीमागं जे मुजोर राजकारणी आहेत आणि जे राजकारण्यांच्या जीवावर मोठे झालेले गुंड आहेत त्यांच्या वरदहस्तामुळे इतका क्रूर हत्या करण्याचं धाडस झालेलं आहे. आणि पोलीस प्रशासनाचं यामध्ये स्पष्ट अपयश आहे, ज्यांनी यांना सपोर्ट केला, याच्यामुळं यांना आमच्या सरपंच संतोष देशमुखांची क्रूर हत्या करण्याचं धाडस निर्माण झालं. माझी पोलीस प्रशासनाला, राज्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे की तुम्ही तुमचा अभिमान जागा ठेवून अशा नालायक गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच ठेचा आणि भविष्यात अशा प्रकारे कोणाची हत्या होणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजही महाराष्ट्रामध्ये जिवंत आहेत. आम्ही जातीपातीत, ह्या राजकारण्यांनी आम्हाला जातीपातीत अडकवण्याचा प्रयत्न केला, पण या हत्येच्या निमित्तानं आम्ही सर्व जातीचे, सर्व जमातीचे, सर्व पक्षाचे लोक एकत्र आलो आहोत. आणि भविष्यामध्ये जर असा प्रकार घडला तर याच्याही तीव्र पद्धतीने रस्त्यावर उतरू.